रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका राष्ट्रवादी अजितदा गट यांची रॅली आहे आणि शिंदे वगैरे जे आहेत कार्यकर्त्या त्यांचा नेत्र्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे त्या कार्यक्रमासाठी आलेला आहे संस्थांचा निवडणूक साहेब धुळ्यामध्ये येणारच आहेत आणि प्रत्येक जण त्या आपापला पक्ष वाढवण्याची जी आहे प्रयत्नाची पराकाष्ठा करतो तो त्यांचा लोकशाहीत अधिकार आहे साहेब धुळ्यामध्ये गिरीश महाजनांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे पालकमंत्री नाशिकच्या पालकमंत्री पदावरून धुड्या कायम असताना आता तरी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री मीच होतोय वक्तव्य असं आहे त्यांनाही होऊ द्या कोणालाही होऊ द्या मला कल्पना नाही कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होती त्याच्यामध्ये मी काही नसतो पण मला असं वाटतं की जस मध्ये आमची एकच सीट आहे पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो तसं आमच्या लोकांनी सांगेन की सात आमदार सगळ्या त्या नाशिकचे आहेत त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा आपला आग्रह काय म्हणतात नाशिकचे पालकमंत्री पालकमंत्री कोण होणार हा महत्वाचा मुद्दा नाही सात आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन एक आमदार एक, एक आहेत तिथे आपण एवढी शक्ती लावतो सात आमदारांसाठी सुद्धा शक्ती आहात तुम्ही इच्छुक मिळाला तर इच्छुक आहे नाही तर नाही ना ना तुम्ही ना उलट सुलट सांगून आम्ही इच्छुक आहे मला आहे बघा आम्ही जास्तीत जास्त या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टच झेंडा मिस केलेलं आहे एक्क्याण्णव पासून त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशात भाग नाही नियमाने हे व्हायला पाहिजे बॅनर लगा आहे राष्ट्रवादी सर आपल्या स्वागताचे जे बॅनर आहेत ते शरद पवार गटाच्या कार्यालयावर लागलेले कोणी लावले आपल्या कार्यक्रम मला वाटतं की असं त्यांची जर त्यांचा जर विरोध असेल तर ते आपण आपले ठीक हाँ? तो है आनंद तो तो है तो देखे भाई मैं तुम्हारा एक आदमी ने सवाल पूछा तो उसका जब तक जवाब नहीं आता है तब तक बीच महीने पटर पटर नहीं करना है देखया मैं तरह फेव लाने आभारी है ठीक है बोला आप शरद पवार साहेबांनी असं म्हटलंय का मी आ, जे हे होतं सरकार सरकार पाडलं त्यांनी ते काय म्हणाले दोन काँग्रेस पुढचं काय म्हणाले ते दोन तुम्ही अर्धवट बोलत जाऊ नका त्यांचं पूर्ण भाष्य काय ते पहा त्यांनी सांगितलं त्यावेळेच्या काँग्रेसची मनस्थिती आणि लोक असे होते की जरी मी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं तरी ज्या वेळेला आवश्यकता भासली त्याला वसंतदानीच सांगितलं की आपल्याला सरकार आणायचं आहे आणि ते सांभाळायचं असेल काँग्रेस तर शरद पवारांना आपण परत मुख्यमंत्री केलं पाहिजे हे वसंतदाच सांगितलं तर असे हे नेते होते असं त्यांना सांगायचं अर्धवट सांगू नका